हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
आम्ही आलोय पाणीपुरीवाल्याकडे.
तर मुंबईला जायचं म्हणून मग म्हणजे मुंबईला जायचं आहे म्हणून मला तयारी करायची आहे की शॉपिंग वगैरे किंवा आम्ही आज गेलो होतो बसचं रिझर्वेशन करायला, तर येताना थोडा वेळ आम्ही थांबलो आणि रोहिणीचं प्रोडक्ट येणार होतं. रोहिणीचं प्रोडक्ट म्हणजे जे मी आता ॲड टाकली होती किंवा एक व्हिडिओ टाकला होता की माझं वजन कमी कसं झालं किंवा काय, तर त्याच्याबद्दलचा मी जो व्हिडिओ टाकला होता, तर ते जे प्रोडक्ट मी घेते तर ते तो ते प्रोडक्ट रोहिणीने पण घेतलं आणि ते प्रोडक्ट येणार होतं, त्याच्यासाठी आम्ही इथं थांबलो होतो.
तुझं काय चाललंय यार? आपली बॅग नीट घे.
तर ते प्रोडक्ट आले आणि ते रिसीव करते ती, तोपर्यंत आम्हाला इथं घ्यायची होती पाणीपुरी वगैरे. तर पाणीपुरी वगैरे घेईपर्यंत ती घेऊन आली ती प्रोडक्ट, हर्बल लाईफचं प्रोडक्ट आहे. तर तर हर्बल लाईफवरती माझं वजन आणि ते प्रोडक्ट हे मी घेते, ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ वेगळा करेल, आता मी काही बोलत नाही त्याच्याबद्दल.
तुझ्यापासून स्टार्ट कर आता. पासून स्टार्ट कर. जड नाही ना लय?
नाही, हलकंच आहे बघ.
हे हे तर आहेत गोळ्या आहेत, न्यूट्रिशन आहेत.
आता हे आधी घरी हातात घेऊ, घरी ठेवू आणि मग जाऊ घरी.
ती बॅग घेऊन ये ना, तर तिथंच राहीन बॅग. जा तो ती बॅग आण.
कुठं बॅग? ए सोनाचा बॅग बॅग नाही टाक.
बॅग मध्ये नाही बसायचं का?
ये दे दे.
कितने दिए?
सात प्लेट, सात प्लेट,
हा साठ है.
सात.
सात प्लेट दिया, सात प्लेट,
सात प्लेट.
एका प्लेटमध्ये किती असतात?
सहा सहा.
समीक्षाला वेदांतला पाणीपुरी खायची होती आणि आम्ही कधीतरी गेलो तरच मग ही पाणीपुरी वगैरे, आज खूप दिवसातून पाणीपुरी आणलेली आहे आणि मी डाएट मोडून खूप दिवसानंतर पाणीपुरी खाणार आहे. एक्सायटेड आहे मी खूप, कारण दोन तीन महिन्यापासून मी पाणीपुरी खाल्ली नव्हती, काय नव्हती, सगळं बंद होतं.
हे चला मग, ते पाणी पडल्यावर मग ते कसं तरी होईल. झालंय का? हा, तिखट पाणी टाकून खाऊ मग. काय आरव खा ना. तो धर. हे कुणाला खायचं हे? तिखट टाकू का दीदी?
थोडं जास्त नाही का?
रोहिणीचं चाललंय तिचं काम, ब्लाऊज वगैरे शिवायचं. सगळे पोरं खूप एक्सायटेड आहे पाणीपुरी खाण्यासाठी. तर घरी कोण आणते तेव्हा, कधी आम्ही गेलो तरच मग पाणीपुरी वगैरे पार्टी आमच्या पोरांना वगैरे आवडते आणि तेव्हाच पा पाणीपुरी वगैरे आणतो सगळेजण. आता सगळ्यांसाठी सात आठ प्लेट मी आणलेले आहेत आणि ही छान एकत्र तयार केलेले आहेत सगळे आणि खायचं चाललं आहे आमचं. मला तोंडावरचा ताबा सुटतोय थोडा थोडा, कारण खूप दिवसानंतर पाणीपुरी खाते, त्याच्यामुळे जरा भारी वाटते. आणि इकडची पाणीपुरी थोडीशी वेगळी, मुंबईची पाणीपुरी थोडीशी वेगळी असते.
इथे आम्ही सगळे बसलेलो, फक्त ताई आणि प्रणू नव्हती. यांची आठवण येत होती, कारण ते असताना नव्हतं आम्ही आणलं. ते गेल्यानंतर मग जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळं मग आणली होती पाणीपुरी वगैरे. तर त्यांची खूप आठवण येत होती प्रणूची, ताईची.
मारते मग उद्या ही जाणार आहे परवा जा.
नकोय.
कोण?
चलो बाय.
अरे बाजल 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 वळू दे सर. ए हिला घे. हा थांब थांब.
परत चढली ती. तिच्या बाजूने जरी गेलो ना तरी पळ. बाय.
हा
टक टाटा
हे खाते का? ए काय एवढं बाळ काय करणार बाया खातो का तू? नाही खा, एक खायचं.
टाटा. अयो अयो.
थांब जरा, तिला उतरवायची. हा घे मला आता म्हणा, बंद करा बंद करा.
चला उतरा.
हो काय अयो आय चालली काय खावा आणू म्हणा. अयो आतो चालली आतो चालली
आता चालली.
चालली. हे धर गेला.
चल बाबू.
हे जाग जाग
कॅडबरी आणायची ना, चल
आणायची कॅडबरी.
अगं खाल्लीस ना आताच कॅडबरी.
कॅडबरी आणू.
कुठून आणली फुलं काय?
मामाच्या गावावरनं.
तिकडे का गेली?
काल.
अगं काय मग पोरगी सोडून आली होती.
कोणची पोरगी?
त्या शिल्पा.
लग्न होतं ना मग तिथं.
होय, लग्नाला गेलती होय.
हा, तुला काय वाटलं?
अगं बाई. हा.
हे मामाच्या झा घराच्या तिथून घरातून आणलेली फुलं झाडाची ना मामाच्या. तर ज्या कळ्या आणल्या होत्या त्या मी ठेवल्या होत्या आणि त्याची फुलं झालेली आहेत. फ्रीजमध्ये ठेवलेली एक दिवस पूर्ण त्याची फुलं झालेली आहेत. छान असं सुगंध दरवळला आहे, खूप मस्त वाटतं बरं का हे. खूप छान फुलं झाली होती आणि छान असा गजरा होईल त्याचा मस्त.
पहिल्यांदाच बघितले तेवढे मी असे फुलं.
शाळा सुरू होईल ना तुझी. झाली ना?